नमस्कार मैत्रिणींनो, Hema's House of Dishes आपलं स्वागत आहे. आपण हा चॅनल कोरोना काळामध्ये सुरू केला होता, मध्यंतरी तो बंद होता. आता आपण पुन्हा कमबॅक करतोय साध्या सुध्या सोप्या छोट्या छोट्या घरगुती रेसिपी घेऊन. या माझ्या स्वतःच्या रेसिपी आहेत. तर चला तर आज आपण पाहूया नाचणीचे लाडू. नाचणीच्या लाडवांसाठी लागणारं साहित्य आपण बघू आता. चला, ज्याप्रमाणे आपण मेथीचे लाडू करतो त्याच मेथीच्या लाडवाचं थोडंसं साहित्य घेऊन आपण हे नाचणीचे पौष्टिक लाडू सुरू करतोय. त्यासाठी लागणारं साहित्य ही नाचणी आहे. नाचणी धुवून आपण ती कोरडी करून भाजून घेतलेली आहे चांगली. मुख्य साहित्य म्हणजे नाचणी, गूळ, खारकेची पूड, डिंक, हे बदामाचे काप आहेत भाजलेले, हे मगजबी, हे सूर्यफुलाचं बी, हे देखील आपण थोड्याशा तुपावरती परतून घेतलेलं आहे सगळं. ही आहे हळद, ही आहे थोडीशी मेथी, त्यानंतर हे मनुके, हे काजूचे काप, हे पण आपण तुपावर परतून घेतलेले आहेत. ही आहे आपली जायफळ आणि वेलचीची पूड, ही आहे सुंठ, सुकं खोबरं, हे पण आपण भाजून घेतलेलं आहे. आणि त्यासाठी लागणारं आपलं घरगुती तूप. ही जी भाजलेली नाचणी आहे ही आपण मिक्सरवरती त्याची बारीक अशी पावडर करून घेणार आहोत, जसा रवा असतो त्या रव्यासारखीच. आणि मग आपण आपल्या लाडवांना सुरुवात करणार आहोत. आता ही मग मी मिक्सरवर बारीक करून घेते. आपण नाचणीचं पीठ भाजून घेतलेलं नाचणीचं मिक्सरवर चांगलं पीठ करून घेतलेलं आहे. ही आपण स्वच्छ धुतली. नाचणीमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम, लोह, प्रथिने तसेच ही तंतुमय देखील आहे. हिच्यामध्ये मॅग्नेशियम, फॉस्फरस, पोटॅशियम तसेच अँटीऑक्सिडंट सगळे बी समूहातील जीवनसत्वे देखील या नाचणीमध्ये असतात. आपण मेथीचे लाडू म्हटले की गव्हाचंच पीठ वापरतो, पण आपण हे मेथीचे नाही, आपण नाचणीचे लाडू मेथीच्या लाडवांचं साहित्य थोडंफार प्रमाणात वापरून करणार आहोत. आता हे आपण तुपावर चांगलं भाजून घेणार. ही जवळजवळ 1 किलो नाचणी प्रमाण सांगते मी. 1 किलो नाचणीसाठी आपल्याला जसं लागेल तसं तूप आपण घेऊ शकतो. असं काही नाही की अर्धा किलो 1 किलोच पाहिजे आपल्याला. हे जेवढं पीठ भाजता भाजता पीठ ह्या पिठासाठी लागणार आहे तूप, तेवढं आपण तूप वापरणार आहे. तरी साधारणपणे पाव किलो 1.5 पाव तूप 1 किलोसाठी सहज लागतं. आता ही नाचणी आपण पीठ हे भाजून घेणार. सगळं साहित्य आपण तुपामध्ये तळून घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे. डिंक पण तळून आपला तयार आहे. आता फक्त हे पीठ राहिलेलं आहे. हे पीठ आपण तुपामध्ये चांगलं भाजून घेणार आहोत तुपामध्ये. हे बघा, आता आपण सध्या तरी हा पेला भरून तूप त्याच्यावर टाकतो. पेला भर म्हणजे 100 ग्रॅमचा पेला हा आहे. हे भाजता भाजता आपण लागेल तसं तूप याच्यामध्ये टाकणार आहोत. आपलं पीठ एकीकडे मंद गॅसवर भाजलं जात आहे. नाचणी पण आपण खरपूस भाजूनच घेतली आहे. आपण तोपर्यंत दुसरीकडे लगेच पाक तयार करायला ठेवूया. पाकासाठी लागणारं साहित्य, या लाडवांची रेसिपी झटपट होण्यासाठी गोंधळ न घालता आपण काय करणार आहे, एका छोट्या पातेल्यामध्ये पाक करायला लगेच घेणार आहोत. त्यासाठी आपण हा 900 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गुळाची पूर्ण भेळी आणि एक पेलाभर पाणी घेऊन त्याच्यामध्ये एकीकडे आपण पाक तयार करू.
हे बघा, एक पेला पाणी आपण घेतलेलं आहे आणि आपल्या पिठामध्ये पण भाजत आहोत, त्याच्यामध्ये लागेल तसं तूप आपण आणखी टाकणार आहोत. या एक पाकासाठी फक्त आपण एक पेला पाणी घेतलेलं आहे, जास्त पाणी नाही घ्यायचं, नाही तर पाक पातळ होतो. आता ह्याच्यामध्ये आपण तो चिरलेला गुळ आहे हा टाकून देऊ. ओके, हा आपण गुळाचा पाक छोट्या पातेल्यात तयार करून घेतोय. हा पाक आपण ह्या भाजलेल्या पिठामध्ये सगळं साहित्य टाकून करणार आहोत, ओतणार आहोत. हे बघा, गुळ वितळायला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण हे नाचणीचं पीठ परतून घेतो. आता आपण लागेल तसं तूप हे पीठ परतताना किंवा भाजताना टाकणार आहोत. आणि तूप आपण मेथीची देखील नाचणीबरोबर बारीक पावडर करून ह्याच्यात मिक्स करून घेतले. हे मेथीचे लाडू नाहीत, हे आपले नाचणीचेच लाडू आहेत, परंतु मेथीच्या लाडूचं थोडं थोडं साहित्य वापरून आपण हे नाचणीचे लाडू करतोय, प्लेन नाचणीचे नाही. जसे आपण बेसनाचे करतो, रव्याचे करतो तसे नाही, त्याच्यामध्ये आपण मेथीच्या लाडवांचं पण साहित्य वापरलेले आहे. आता आपल्याला याच्यात तुपाची आवश्यकता आहे, आणखी तूप आपण टाकणार आहोत. हे आपण आणखी लागणारं तूप एक पेलाभर घेतलेलं आहे. हे बघा, आता आपलं पीठ पूर्णपणे तुपामध्ये भिजलेलं आहे. जास्त भाजायची गरज नाही, कारण आपण आधीच नाचणी भाजून घेतलेली आहे चांगली. नाचणीचं पीठ आपलं छान खरपूस भाजून झालेलं आहे, तुपावर चांगला ओलावा पिठाला आलेला आहे. त्यातच आपण मेथी जे हाईम भाजलेले होते ते हाईम पण त्याची पण पूड आपण नाचणीच्या बरोबरच एकत्र करून घेतली आहे. आता आपण त्यामध्ये टाकतोय हे काजूचे तळलेले काप. त्यानंतर आपण त्यामध्ये हे बदाम तळून घेतलेले त्याचे काप, हे आहे मगज बी, हे आहेत सूर्यफुलाच्या बिया, सनफ्लावर सीड्स. त्यानंतर आपण टाकतो ह्यात खारका. खारकांची पूड आपण करून घेतलेली आहे, ती पण तुपावर परतून घेतलेली आहे, ती टाकतोय आपण. वरण करून एकजीव करून घेतोय आपण. आपण नाचणी तुपावर भाजून घेतलेली आहे. आता हे सगळं पुन्हा एकजीव करतोय, सगळं एकत्र मिश्रण करतोय. सुकं खोबरं पण आपण भाजलेलं आहे, तेही आपण आता मिक्स केलेलं आहे याच्यात. आणि एकीकडे आपण पातेल्यामध्ये पाक तयार करायला ठेवलेला आहे. हे सगळं मस्त खरपूस भाजून घेतलेला, तुपावर परतून घेतलेलं आहे. फक्त मिक्स करतोय आपण हे पातेल्यात थोडं गॅस चालू करून बस. त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकलेले थोडेसे मनुके, ही सुंठेची पूड, ही आहे वेलची जायफळची पूड. डिंक पण तो आता आपण आता ह्या वेळी नाही मिक्स करत. जेव्हा आपलं हे पाक ओतून सगळं मिश्रण मिक्स होईल, वळायच्या टायमाला डिंक मिक्स करायचा, म्हणजे तो छान दाताखाली येऊन कुरकुरीत लागतो. काही जणांना जर तसं नको असेल कुरकुरीत वगैरे तर आपण सरळ मिक्सरला डिंकाची पूड करून घ्यायची आणि ती तळून घ्यायची. तळताना पण त्याची आधी पूड करून घ्यायची आणि मग डिंक कच्चा तसाच पूड करायचा आणि मग तळायचा, म्हणजे छान त्याची बारीक पूड नंतर करण्यापेक्षा. पण हा तसा शक्यतो अख्खा दाताखाली आलेला छान लागतो. हे कोरोना काळामध्ये मुरबाड तालुक्यात सर्वप्रथम चालू होणारा हा आपला चॅनल होता, परंतु मध्यंतरी तो बंद ठेवण्यात आला आणि आता आपण पुन्हा छोटंसं असं एक साध्या सोप्या रेसिपीने कमबॅक करतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपला पाक आता एक तारी पाक पूर्णपणे झालेला आहे. आपण हा पाक तुपावर केलेला नाही. जेव्हा आपण तुपावर पाक करतो तेव्हा ते लाडू कडक होतात. आपण जे तूप लाडवांना वापरायचे ते सगळं तूप आपण पीठ भाजताना वापरलेलं आहे. पाक नेहमी लाडवांसाठी करताना तो तुपात न करता थोडं पेलाभर पाणी घेऊन त्याच्यात करावा, म्हणजे ते लाडू मऊ राहतात, नाही तर लाडू कडक होतात. पाक कोरडा पडला की लाडू वळायला त्रास होतो. आपण गॅस चालूच आहे, आपला पाकाखालचा पण चालूच आहे. आता आपण काय करतोय, हे गरम गरम पीठ आहे, आपण हे सगळं साहित्य भाजून घेतलेलं आहे लाडवांसाठी लागणार, ते खाली उतरून हा गरम गरम पाकच त्याच्यात ओतणार झालेला आहे. आता आपण हा पाक ह्याच्यात या साहित्यावर ओतून घेतोय. ओतून झाल्यानंतर आपण तो झटपट मिक्स करणार आहोत.
हे बघा, छानपैकी फुगून आपल्याला करावा. 5 ते 10 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. घेऊ ह्या मिश्रणात आणि पुन्हा झाकण लावून ठेवून देऊ आणि थोड्या वेळाने आपण ते वळायला घेणार. असे हे आपले झटपट होणारे नाचणीचे पौष्टिक लाडू. हे आता मिश्रण आपलं ओलं ओलं आहे, तोवरच आपण ते वळायला आपल्याला एक ऑर्डर आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारचे लाडू करून बनवतो आणि ते सेलही करतो. नाचणीचे लाडू, मेथीचे लाडू, रव्याचे लाडू, चकली. पीठ मस्त फुगून आलेलं आहे, कोरडं पडलेलं आहे. याच्यात आपण लाडू वळायला सुरुवात करू. गरम गरम असतानाच लाडू वळले तर ते लाडू व्यवस्थित होतात, नंतर मग पीठ कोरडं पडत जातं. अशा प्रकारे झटपट तयार होणारे आपले नाचणीचे लाडू तयार आहेत.